मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. युवा नेते व गंगापूरचे भूमिपुत्र श्री अरुण भाऊ पाटील यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. गंगापूर शिवाजीनगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि युवा नेते, गंगापूरचे भूमिपुत्र श्री अरुणभाऊ धोंडू पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला. दिनांक 18 जानेवारी या वाढदिवसाच्या दिवशी दिवसभरातून हजारो चाहत्यांनी त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला. पाटीलवाडा येथे या निमित्ताने अभिष्टचिंतन सोहळा संपन्न झाला. परमपूज्य 1008 श्री शिवगिरीजी महाराज यांच्या आशीर्वादाने वाढदिवस समारंभास प्रारंभ झाला. केक कापून वाढदिवस साजरा झाला. श्री अरुण पाटील यांनी वाढदिवसानिमित्त सोमेश्वर येथे अभिषेक आणि महापूजा केली. श्री अरुणभाऊ पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी शिवसेनेचे महानगरपालिका गटनेते विलास अण्णा शिंदे, भाजपा नेत्या सौ राजश्री अहिरराव, नगरसेवक संतोष गायकवाड, युवा नेते प्रेम दशरथ पाटील, श्रीनाथ थेटे, उद्योजक दिलीप गिरासे व मान्यवर उपस्थित होते.
आपल्या सर्वांचे लाडके, सामाजिक क्षेत्रामध्ये अतिशय चांगले काम ज्यांच्या हातून नेहमी होत असतं, मित्रपरिवाराला मदत होत असते, दिनदुबळ्याला मदत होत असते, असे अतिशय उत्साही आपल्या गावचे भूमिपुत्र आणि आमच्या माझे मामा, आपल्या सर्वांचे लाडके अरुणभाऊ, AP ग्रुपचे अध्यक्ष अरुणभाऊ पाटील यांचा वाढदिवस आणि त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित गोवर्धनगावचे माजी सरपंच, आपल्या सर्वांचे ज्येष्ठ PK मामा जाधव, प्रसिद्ध उद्योगपती दिलीप भाऊ गिराशे, सेंट्रल गोदावरी बँकेचे तज्ज्ञ संचालक ज्ञानेश्वरजी पाटील, सतीशजी घायसास, विजयजी शिंदे आणि प्रत्येक माणूस, जसं PK मामाने सांगितलं, प्रत्येक माणूस या ठिकाणी तोलामोलाचा आहे. प्रत्येकाचं नाव घेणं गरजेचं पण आहे. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठाचे माजी कक्ष अधिकारी, आमचे सर्वांचे लाडके कैलास मामा मोहिते पण आलेले आहेत. अरुण भाऊचं व्यक्तिमत्व अतिशय साधं, सरळ, जो चांगला त्याच्याशी चांगलं, जो वाईट त्याच्याशी डबल वाईट, जो वाकडा त्याच्याशी डबल वाकडा, म्हणजे असं हे व्यक्तिमत्व आहे.
आज अरुण भाऊंचा वाढदिवस आहे. आज सगळ्याच नेत्यांचे जे काही चाहते आहेत, सगळ्या जमलेले होते मोठ्या प्रमाणात. त्यांच्या पुढील भावी आयुष्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. त्यांच्या ज्या काही सगळ्या इच्छा अपेक्षा पूर्ण करो, आई भवानीकडे माझी प्रार्थना.
संपतराव चुंबळे. आज अरुण भाऊचा बड्डे असल्यामुळे ते सगळ्या तरुणाच्या ताईत गळ्यातले ताईत आहे आणि हे ताईत सगळ्या तरुणांना असंच आकर्षित करीत राहावं नेहमी आणि अरुण भाऊमुळं सगळ्या तरुणांना प्रोत्साहन भेटते. त्यामुळे अरुण भाऊच्या बड्डेला आज हजारोच्या संख्येने लोक उपस्थित होते सकाळीच 9 वाजेपासून आत्तापर्यंत आणि खूप थाटामाटात असा आजचा बड्डे पार पडला आहे. त्याबद्दल धन्यवाद.
ओके.
अरुण भाऊ पाटील यांना शुभेच्छा देण्यासाठी किरण बापना, तानाजी गायकर, राहुल बच्छाव, विनायक देशपांडे, हेमंत ढबले, भगवान डावरे, पी के जाधव, ज्ञानेश्वर पाटील, संपतराव चुंबळे, करण मुकुंदराव गायकर, मधुकर खराटे, अनिल गडाख, युनुस पठाण, राहुल मोगल, शुभम राणे, योगेश धोंगडे, गिरीश आहेर, नवनाथ शिंदे, सुदर्शन पाटील, रमेश पाटील, संदीप पाटील, साहेबराव पाटील, अरुण मोतीराम पाटील, दत्ता पाटील, संजय पाटील, ज्ञानेश्वर पाटील, के L Mhaske sir, D L Mhaske sir, Avinash Sonawane, Dheeraj Shelke, Dhananjay Kapadnis, Kailas Jadhav, Pravin Patil, Deepak Arote, Satish Ghaisas, Mahendra Shinde, Vijay Shinde, Kailas Mohite, Ashok Khade, Ramesh Deshmane, Mahendra Gunjal, Anil Phadol, Somnath Phadol, Sanjay Pawle, Deepak Savkar, Balasaheb Lambe, Machhindra Lambe, Gokul Patil, Swapnil Patil, Gokul Nagare, Vilas Sangamnere, Dnyaneshwar Date, Mangesh Bonde, Kiran Wagh, Bapu Jadhav, Ashok Gotarne, Sandeep Jadhav, Sharad Benkule, Shantaram Benkule व असंख्य चाहते उपस्थित होते. पिताश्री श्री धोंडू नाना पाटील आणि मातोश्री सौ तुळसाबाई धोंडू पाटील यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने श्री अरुण पाटील यांना आशीर्वाद दिले. बंधू श्री संजय धोंडू पाटील आणि सौ शैला संजय पाटील, तेजस संजय पाटील, किरण अरुण पाटील यांनी शुभेच्छा दिल्या. धर्मपत्नी सौ मनीषाताई पाटील यांनी औक्षण केले. श्री अरुण पाटील यांचा वाढदिवस उत्साहात संपन्न झाला.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्व मान्यवरांनी हजेरी लावलेली आहे. तिथं शिवसेना गटनेते विलास शिंदे असतील, संतोष गायकवाड असतील, आमच्या भगिनी तहसीलदार आयराव मॅडम, तसेच संपत मामा चुंबळे, तसेच सामाजिक कार्यकर्ते अनेक, म्हणजे सकाळपासून माझे मित्रपरिवार सगळं आल्याने मी सगळ्यांचे आभार मानतो आणि हा कार्यक्रम संपला आता जाहीर करतो.
ओके ओके. मावशी, काय वाटलं तुम्हाला लेकाच्या वाढदिवसाबद्दल?
आनंद वाटला.
अं?
आनंद वाटला.
सन्मान न्यूज 14 साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.